आमच्या शेतमालाला चांगला किफायतशीर भाव द्या, आम्हाला तुमचं फुकट काही नको, कर्जमाफी नको ना काय नको, आम्ही उलट तुम्हाला काय द्यायचं ते देऊ.
त्यांची सगळ्याचीच मिलीभगत आहे आणि सगळ्याचे सगळे सोयरे आहेत. फक्त शेतकऱ्याचं मरण मात्र महाराष्ट्रामध्ये 100% निश्चित आहे.
सगळा कांदा केलता गेल्या वर्षी आणि ऐन कांदा निघायच्या टायमाला निर्यात बंदी घातली आणि ह्यावेळेस सोयाबीनला तेलाचा भाव वाढवलं, पण सोयाबीनचा भाव काय वाढला नाही.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं नगदी पीक म्हणून सोयाबीनची ओळख आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. आपण पाहू शकता की शेतकऱ्यांनी soyabean काढणी झालेली आहे, पण शेतमालाला भाव नाहीये म्हणून soyabean त्यांनी घरी आणून ठेवलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी का ठेवलंय, कशामुळे ठेवलंय. ही soyabean निघालंय, कशामुळे ठेवलंय soyabean तुम्ही?
सोयाबीनला भाव नाही सध्या, 3800 ते 3900 रुपयापर्यंत भाव राहते, 15 ते 16 हवा भरती. पाऊस जास्त पडल्यामुळं हवेचं प्रमाण म्हणजे जास्त आहे. एक 8 दिवस झालेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की एक 3800 रुपयाने एक 100 क्विंटल गेलं आणि 72 क्विंटल 3900 रुपयाने गेले. आज अशी वस्तुस्थिती आहे की आज मुलाची फीस, एक मुलगा माझा मेडिकलला आहे आणि एक इंजिनिअरिंगला, त्यांची फीस भरण्याला पैसे नाहीत. गेल्या वर्षी कांदा केला, कांदा केल्यानंतर जवळजवळ शेती 15 एकर शेती आहे,
किती शेती आहे? किती शेती आहे तुम्हाला? 15 एकर मध्ये किती soyabean झालं तुमचं?
172 क्विंटल soyabean झालं. soyabean भरपूर झालं, सोयाबीनला कष्ट केलं, soyabean भरपूर निघालं. गेल्या वर्षी कांदा पण 110 टन कांदा झाला, सगळा कांदा केला गेल्या वर्षी आणि ऐन कांदा निघायच्या टायमाला निर्यात बंदी घातली आणि ह्यावेळेस सोयाबीनला तेलाचा भाव वाढवलं, पण सोयाबीनचा भाव काय वाढला नाही. 3800 3900 ते 4000च्या दरम्यान soyabean चाललेला आहे.
आता सोयाबीनचा भाव कधीपासून हीच आहे?
हे soyabean 6 महिने झाला असाच भाव आहे.
मागच्या वेळेस soyabean होतं,
त्यावेळेस गेल्या वेळेस जरा बरं होतं, 4700-800 पर्यंत होतं, पण ह्या वर्षी खूप कमी झाले soyabean.
का भाव होता?
मोप हमी भाव केंद्र चालू केली म्हणते ती, पण केंद्र चालू झालेलं नाही. म्हणजे फक्त सांगते ती की हा केंद्र चालू झालंय, असं झालंय, तसं झालंय, ते ऑनलाईन करा. ऑनलाईन केलं तरी त्याचा काय उपयोग झालेला नाही. पर्याय नसल्यामुळे आम्हाला soyabean आडतीला घालावं लागलं.
आडतीला घातलं किंवा ठेवलं तुम्ही इथं?
आता हे काय जणांनी ठेवलेलं आहे आमच्या, ज्यांना काय गरज नाही सध्या, पण का आता बरं शेतीची कामं आहेत पुढली, मशागत, पुन्हा पेरणी आहे रबीची, त्याच्यामुळे आम्हाला विकल्याशिवाय पर्याय नाही.
मामा, तुम्हाला शेती किती आहे?
3 एकर आहे सर.
किती झालं soyabean?
soyabean 3 एकरामध्ये 32 कट्टे झाले सर.
32 कट्टे घातलंय का ठेवलंय?
32. ठेवले साहेब, भाव नाही, काय नाही. 5,500 रुपये एकराला काढायला गेले, पुन्हा ते रोटर करायला 1,500 रुपये घेतात, पेरायला 1000 रुपये घेतात साहेब. शेतकरी म्हणजे एवढं गोत्यात आहे साहेब की सांगायला नको.
तर दिवाळी झाली आतमध्ये, कशी गेली तुमची दिवाळी?
होय. काय आपलं भाजी भाकरी, दिवाळीचं काय भाजी भाकरी दररोजचं जे आहे ते असं आहे सर.
खर्च कसा भागवला? किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगा आहे सर.
मुली?
दोन मुली आहेत. लग्न भागवलं आता काय सगळं असं हातातले पोरं बाळ असं आहे आपलं भाजी भाकरी.
कसं भागवलं मग त्याचं? शेतकरी दिवाळी सुद्धा साधी भाजी भाकरी करून साजरी करत आहे. फक्त शेतीमालाला भाव नाहीये म्हणून शेतीत त्यांनी soyabean घरी आणून ठेवलेलं आहे. आपल्या अन्य काही शेतकरी आहेत. मामा, किती शेती आहे तुम्हाला?
शेती 5 एकर आहे.
परवडते शेती?
नाही परवडत, रोजगार तर परवडतच नाही. रोजगारी भरपूर जाते आणि शेतात मालाला भाव नाही. मग ठेवावं तरी रोजगाराला पैसे द्यावे लागते. मग ती काय भाव असेल त्या भावाने कोण रोजगारी सारतात. आणि जरी आम्हाला दिपाळीला काय घरी नाही राहिलं, किलो किलोवर भागवून आपलं परपंच चालू असतं शेतकऱ्याला.
आपल्यासोबत तरुण शेतकरी आहे. मित्रा, शेती करतोस तू. शेतकऱ्याची अवस्था आता ह्यांनी सांगितलं की आम्हाला दिवाळी साजरी करता आली नाही, भाजी भाकरी करतो. ह्यांचा आता कंठ दाटून आला.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की महाराष्ट्र शासनामध्ये आपलं फक्त भारतामध्ये कृषीप्रधान देश हे फक्त नाव आलं आहे. आज सर्व शेतकरी हे आत्महत्याग्रस्त झालेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी जवळपास 3.5 लाख शेतकऱ्यांनी आजपर्यंत आत्महत्या केलेली आहे, जसा आपला देश स्वतंत्र झालेला आहे तेव्हापासून. पण शेतकऱ्याचं कुणालाही पडलेलं नाही. सांगायचं साहेब एवढं तात्पर्य आहे आमचं की जो भाव सोयाबीनला 2014ला 13ला होता तोच जर भाव आज असेल आणि आमचा उत्पादन खर्च जर चौपट वाढलेला असेल तर ह्याला कोण कारणीभूत आहे ह्याचा सुद्धा विचार करायचा आहे. आणि आम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुठलाही सत्ताधारी कुठलाही विरोधक शेतकऱ्यासोबत कोणी उभा राहायला तयार नाही. त्याचं एक कारण तुम्हाला सांगतो साहेब मी, जवळजवळ आपल्या लागणारा जो खर्च आहे मग ते पेरणी असेल, तुम्हाला सांगतो एक एकरीप्रमाणे तुम्हाला सर्व खर्च सांगतो मी.
किती खर्च होतो साधारणतः शेतीचा? एकरी किती खर्च होतो?
जवळपास तुम्हाला सांगतो 7 ते 8 हजार रुपये एकरी खर्च होतो. आणि तेवढा खर्च असल्यामुळं मग औषधाचे भाव वाढलेत. तुम्हाला सांगतो मी पेरणीचे भाव, पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे पेरणीचे भाव वाढलेत, नांगरणीचे वाढलेत, रोटरचे वाढलेत, पंजीचे वाढलेत. मग जर 11 वर्षानंतर जर तोच भाव आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला असेल आणि बाकीचे सर्व उत्पादन खर्चाचे भाव वाढलेले असतील तर शेतकऱ्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? तर आज शेतकऱ्यावर अशी वाईट वेळ आलेली आहे की कितीतरी शेतकरी आज जवळपास लाख, 2 लाख, 4 लाख मराठा शेतकरी आत्महत्येच्या विचारात आहेत. ह्याला कारणीभूत कोण आहे हे बघायचं आम्हाला. बरेच वर्ष झालं आपण सत्ता परिवर्तन करतो, एकदा ह्यांना सत्ता देतो, ह्यांना एकदा सत्ता देतो, त्यांची सगळ्याचीच मिली बघत आहे आणि सगळ्याचे सगळे सोयरे आहेत. फक्त शेतकऱ्याचं मरण मात्र महाराष्ट्रामध्ये 100% निश्चित आहे.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही, शेतकऱ्याचं मरण फक्त मरण यातना सहन करतोय असे त्यांचं मत आहे. मामा यांनी सांगितलं की 2014ला पण तीच भाव होता, आता ही तीच भाव आहे. भाव न वाढायचं कारण काय वाटतंय तुम्हाला?
शासनाचं धोरण, शेतीविरोधी धोरण.
सध्या काय झालेलं आहे माहिती आहे का, 2014ला जे खताचं औषधाचे जे भाव होते त्याची आज दुप्पट तिप्पट किंमत झालेली आहे. मग मोदी सरकार काय म्हणले, तू शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट करू. आम्ही कष्ट करून दुप्पट उत्पादन दुप्पट करतो, पण मालाला भाव नाही. उत्पादन घ्यायचं आमच्या हातात आहे, पण माल विकायचं आमच्या हातात नाही ना. दुर्दैवी शेतकऱ्याचं एकच आहे की आम्ही विकत घेताना काय करतो, त्यांच्या म्हणजे ती जी म्हणते त्या भावात घेतो आम्ही विकत, पण आमचं विकताना काय करतंय, दुसरा माणूस आमचा मालाचा भाव ठरवतोय. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
त्यासाठी काय अपेक्षा सरकारकडून तुमच्या?
सरकारने एकच करावं, शेतकऱ्याला सगळ्या शेतीमालाला चांगले भाव द्यावे. हे असल्या फुकट योजना देऊ नये. लाडकी बहीण असेल काय असेल, राग येईल थोड्या वेळेस, पण ज्यावेळेस वसंतराव नाईक मुख्यमंत्री होता, आम्ही ऐकून आहोत की त्यांनी सुद्धा फुकट दिलं नाही. दुष्काळात लोकांनी काय केलं, काम दिलं, काम दिल्यानंतर त्यांनी पैसे दिले. ही खऱ्या अर्थानं हाताला काम द्या, आमच्या आमच्या शेतमालाला चांगला किफायतशीर भाव द्या. आम्हाला तुमचं फुकट काही नको, कर्जमाफी नको ना काय नको, आम्ही उलट तुम्हाला काय द्यायचं ते देऊ. पण आज आमच्या शेतकऱ्याचं काय आहे, आज आमच्या मुलाचं शिक्षणाची फीस कशी भरायची? आज मराठा आरक्षण जरांगे साहेब ही करते, आमचा जरांगे दादा ते आमच्यासाठी मरतंय. पण आज आम्ही काय करायला लागलो, आम्ही आमच्या आमच्या ह्याच्यात ही करू, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे. शेतकऱ्याची मुलं आज <clears throat> fees भरायला अक्षरशः मी स्वतः आहे, माझा एक मुलगा मेडिकलला आहे, 7.5 लाख रुपये फीस भरायची सर, कशी भरायची मला सांगा आता.
कशी केली चांगली त्याची?
काय जांगजोडच करता येत नाही ना, आता व्याजानं काढायचे पैसे, नाही तर शेती खायचं, मला काहीतरी करून ही करावं लागत आहे. शासनाचं काय आहे, ह्याला जबाबदार सरकार आहे सगळीच, सत्ताधारी असू द्या, विरोधक असू द्या किंवा कुणीही असू द्या, ह्याला जबाबदार फक्त सरकार, कुठलंही सरकार असू द्या.
त्याला जबाबदार कोण आहे याला?
आणि आता मुलींना मोफत शिक्षण केलं, मुलींना मोफत केलं तरी पण आज आमच्याच यातल्या काय द्यायला लागले, आधी भरून घ्यायला लागले कॉलेज पैसे आणि पुन्हा शासनाचं आल्यानंतर भरून घेतो म्हणतात.
शासन सुविधा लई तशा
तसं मुलांना मोफत करा ना त्यांनी. आज उच्च शिक्षण, आज मुलं आमची एवढी ह्याच्यात ही झाली, ती एवढी शिकलेली आहे, ती हुशार आहे ती, फक्त पैसे नसल्यामुळे आज काय जण, आज एक मी काहीतरी खटपटी करतोय, कुठं कुठं याजन काढायचं आणि मुलं शिकवायची. आज बरीच आहे ती माझ्या गावात आज, पण त्यांना आज पैसे नसल्यामुळे त्यांचं शिक्षण राहिलं अर्धवट. त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार पूर्णपणे शासन आहे. आणि ही आज फक्त नुसत्या फसव्या घोषणा करते, ह्याच्यात काही इलाज नाही. ह्या सरकारला धडा
पण शेतकरी सन्मान योजना चालू आहे, लाडकी बहीण योजना चालू आहे.
काय करायचं? 2000 रुपये शेतकरी सन्मान, 6000 रुपये त्यांचं, 6000 रुपये काय करायचं त्याचा? आज आमच्याकडून खात, आम्ही 1 लाख रुपयाचा खात घेतला तर 18,000 रुपये जीएसटी कटते आमची. खताच्या किमती किती झाल्या, त्या औषधाच्या किमती किती झाल्या, त्या मजुरी किती वाढली, ट्रॅक्टरचं आज रोटर नांगरणाचं दर किती झाले, तर औषधाचं खताचं दर किती आहे आणि शेतमालाला भाव काय?
1 लाख रुपये खताची एका वर्षी किती जाते?
2014 पेक्षा भाव कमी आहेत सध्या. ही दुर्दैवी गोष्ट आहे सरकारच्या डोळ्यात. आज तुम्ही प्रत्येक पत्रकार मीडियानं काय करतंय माहिती आहे? मीडिया फक्त बाकीची महागाई वाढली की विचार ही करतंय, पण आज शेतमालाला एवढं बेहाल आहे शेतकऱ्याचं. पण शेतकरी हा कसा आहे माहिती आहे का, वाईट वाटेल, आम्ही निर्लज्ज आहोत. आम्ही तसंच काय करतो माहिती आहे का, किती भाव कमी होऊ द्या पण पुढं चालायचं म्हणून आम्ही पाऊल पुढं टाकताव आणि तसंच चालताव. अजून लोकांचं याजनं काढताव, शेतीत घालताव, शेतातलं उत्पन्न करताव, भरपूर प्रमाणात आम्ही अन्नधान्य कमी उत्पादन करताव, पण आमचा त्या ठिकाणी त्याचं मोल केलं जात नाही.
सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे, बळीराजा फक्त नावाला आहे. अतिशय म्हणजे शेवट इतकं बेकार हाल करून टाकले शेतकऱ्याचं सरकारनं की त्याची विचारायची सोय नाही.
शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं परंतु शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी जगायचं कसं, आम्ही करावं काय, हा शेतकऱ्यांपुढे पदाला मोठा प्रश्न आहे. यासोबतच आम्हाला कुठलाही योजना नकोत, तर शेतीमालाला योग्य भाव द्या, आम्ही सरकारला काहीतरी देऊत, असे ते शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.